पुणे शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी जी गटार त्यांच्या आज रस्त्यावर आहे. पुणे शहरात पुणे शहराच्या संस्कृतीला काळीमा पुसण्याचं काम, पुणे शहरात राजकीय संस्कृतीला काळीमा पुसण्याचं काम अरविंद शिंदे वक्तव्य आज केली. त्यांनी लवकरात लवकर माफी मागितली पाहिजे. ते जे म्हणले की धीरज घाटे यांचा मर्डर मला या विषयात नवीन संशय तयार केलेला आहे असं मला वाटतं. पोलिसांनी या विषयात चौकशी करावी. अरविंद शिंदेंनी आणि जे काँग्रेस म्हणते की काँग्रेस मोहब्बत की दुकान आहे, ती मोहब्बत की दुकान नाही, ही नफरत की, आतंकी, गुंडागर्दी की दुकान आहे असं मला या ठिकाणी वाटतं. धीरजजी घाटे हे पंचवीस वर्ष हे सामाजिक काम करतात, त्याच्यापूर्वी वीस वर्ष हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक होते. त्यांनी संघासाठी, भारतासाठी, समाजासाठी त्यांनी आपलं आयुष्य त्याग केले. मला असं वाटत नाही की अशा पद्धतीच्या नेत्याबद्दल अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी शोभतं. अरविंद शिंदे यांनी लवकरच या विषयाचा आत्मकलेश करावा, त्यांनी याचं प्रायश्चित करावं आणि त्यांनी लवकरात लवकर माफी मागावी एवढं आमचं म्हणणं आहे. पोलिसांना माझी विनंती आहे, अशा पद्धतीचं भडकाऊ, अशा पद्धतीचं नीच बोलण्याबद्दल त्यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे अध्यक्ष आदरणीय धीरजजी घाटे गेले पस्तीस वर्ष सामाजिक राजकीय कार्यामध्ये अग्रभागी आहेत. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक राहिलेले आहेत आणि अत्यंत सामान्य कुटुंबातून जेव्हा एखादा युवक आपलं राजकीय वर्चस्व आपल्या समाजकारणातून प्रस्थापित करतो, तेव्हा या अतिशय बालबुद्धी असलेले पुणे शहराचे अध्यक्ष वैफल्यग्रस्त अरविंद शिंदे यांच्या बालिशबुद्धीच्या निषेधाचं वाक्याचं आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी त्यांना इशारा देऊ इच्छितो की एखाद्या सामान्य कार्यकर्त्याबद्दल आपण बोलताना आपले वक्तव्य, आपले डोकं आपण जागेवर ठेवलं पाहिजे.
असं असं आम्हाला वाटतंय आणि आम्ही आज अरविंद शिंदे वक्तव्याचा आम्ही आज या ठिकाणी निषेध करतोय.
ज्या अरविंद शिंदे इतके वर्ष बोललेला होता, त्या अरविंद शिंदेला आता काँग्रेसचे खासदार काय निवडून आले, त्याला आता जाग आली का? आमच्या अध्यक्षांनी.
त्यांना संघाचे संस्कार आहेत. तीस वर्षापासून जे संघाच्या विचारात वाढलेले हिंदुत्ववादी आहेत, त्यांच्या विरोधात एकाही भाषेचा उल्लेख आज करतात. त्यांनी त्यांची लायकी, त्यांचे संस्कार त्यांनी दाखवलेले आहे. आज त्यांनी जे एकेरी भाषा वापरली आणि त्या पद्धतीने बोलले, मला असं वाटतं हे हिंदू असू शकत नाही. आम्ही याच्यावर तीव्र आंदोलन करतो. स्टेटमेंट त्यांनी दिलं की संरक्षण घेऊन फिरतात आणि त्यांच्या वरडा गेल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही त्यांच्या वरडाच्या हद्दीमध्ये हे अरविंद शिंदे आहेत, यांनी घडलेला तो रच आहे असा आम्ही यांच्यावर आरोप करतो आणि एकेरी भाषेचा तीव्र निषेध व्यक्त करतो. हे हिंदू असू शकत नाही. अरविंद शिंदे हे हिंदू नाही, हिंदूचे हे संस्कार नाही. एखाद्या प्रतिष्ठित पदाधिकाऱ्याच्या विरोधामध्ये असं स्टेटमेंट देणं म्हणजे स्वतःच्या संस्कृतीची ओळख करून देण्यासारखं आहे. ती लायकी अरविंद शिंदेची नाही.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी हिंदुत्वाचा अजेंडा आणलेला आहे. त्यांचे दोन वक्तव्य जर तुम्ही बघितले असतील तर नरेंद्र मोदी हे हिंदू नाहीत असं गंभीर वक्तव्य त्यांनी केलंय. आणि त्याचबरोबर त्यांनी असं म्हटलंय की आर एस एस, विश्व हिंदू परिषद आणि भारतीय जनता पक्ष यांनी हिंदुत्वाचा नाही असं त्यांचं वक्तव्य आहे. मी जाहीर सांगू इच्छिते की.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.